विदर्भ न्यूजची विशेष बातमी. Karanja Lad पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाचे अवैध तांदूळ व्यावसायिकांना अभय. कारंजा तालुक्यातील गल्लीबोळामध्ये अवैध तांदूळ व्यावसायिकांचा तांदूळ खरेदीसाठी मुक्त संचार. Karanja Lad शहरातून रोज 20 टन तांदूळ मंगरुळपीर येथे रवाना होतो. कारंजा शहरातल्या दारव्हा रस्त्यावरून भरला जातो मंगरुळपीर येथील मोठ्या तांदूळ व्यावसायिकाचा ट्रक. कारंजा पोलीस या अवैध तांदूळ विक्रेत्यावर कार्यवाही का करीत नाहीत, जनतेचा प्रश्न. अक्षय लोटे, vidarbha news, Karanja Lad.